NT news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
हिमायतनगर वाढोणा येथील श्री परमेश्वर यात्रा महोत्सवाची तयारी पूर्ण. वाढोणा हिमायतनगर येथील जागृत देवस्थान श्री क्षेत्र परमेश्वराची महाशिवरात्र महोत्सव 2025 ची जय्यत तयारी सुरू आहे. फेब्रुवारी 24 ते मार्च 12 या 15 दिवसांच्या कालावधीत यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून श्री परमेश्वर मंदिर कमिटीकडून जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या महोत्सवात विविध स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. विजयी स्पर्धकांना तब्बल 7 लाख रुपयांची बक्षिसे आणि श्री परमेश्वराची प्रतिमा असलेले सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात येणार आहे. या यात्रा महोत्सवात व्यापारी, दुकानदार, खेळप्रेमी, पशुप्रेमी, कलावंत, भजनी मंडळ व पंचक्रोशीतील यात्रेकरूंनी लाभ घ्यावा, असे आवाहन मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीरचंद श्री श्रीमाळ व सर्व संचालक मंडळींनी केले आहे. गेल्या अनेक वर्षांच्या परंपरेनुसार याही वर्षी ही श्री परमेश्वराच्या महाशिवरात्र यात्रा उत्सवाची सुरुवात फेब्रुवारी 24 रोजी अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याने होणार आहे. या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे मुख्य व्यासपीठ शिवाजी महाराज जाधव वडगावकर हे सांभाळणार आहेत. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री म्हणजे फेब्रुवारी 26 रोजी रात्री 12 ते 3 वाजेच्या यात्रा महोत्सव निमित्ताने विविध स्पर्धा होतील. यामध्ये मंगळवारी दिनांक 4 शालेय बडबड गीत स्पर्धा, बुधवारी दिनांक 5 महिलांसाठी विविध स्पर्धा, गुरुवारी दिनांक 6 पशु प्रदर्शन स्पर्धा, शुक्रवारी दिनांक 7 भव्य शंकरपट स्पर्धा, शनिवारी दिनांक 8 भजन स्पर्धा, रविवारी दिनांक 9 कबड्डी स्पर्धा आणि शालेय विविध गुणदर्शन स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, सोमवारी दिनांक 10 लहान मुले व मुलींसाठी वेशभूषा स्पर्धा आणि मंगळवारी दिनांक 11वा कुस्ती स्पर्धा, कुस्ती शौकीनांसाठी शेवटची कुस्ती स्पर्धा संपन्न होईल. तब्बल 7 लाखांच्या निधीतून यात्रेतील विजेत्या स्पर्धकांना बक्षीस, श्रीची प्रतिमा आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येणार आहे. फेब्रुवारी 12 रोजी महाशिवरात्र यात्रेचा समारोप यात्रा उत्सव काळात सहकार्य करणाऱ्या सर्वांचा स्वागत सत्कार करून केला जाणार आहे. श्री परमेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे पदसिद्ध अध्यक्ष तहसीलदार पल्लवी टेमकर यांच्या हस्ते श्री परमेश्वराचा अभिषेक, महापूजा आणि पाच पुरोहिताच्या वेदशास्त्र मंत्रोच्चाराच्या मंगलमय सोहळ्यात श्रींचा अलंकार सोहळा संपन्न होणार आहे. दुसऱ्या दिवशी दहीहंडी व काल्याच्या दिवसापर्यंत भाविक भक्तांना श्रीचे अलंकारमय दर्शन घेता येणार आहे. 3 मार्च रोजी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची भव्य पालखी मिरवणूक टाळ मृदांगच्या गजरात शहरातील मुख्य रस्त्याने काढण्यात येणार आहे.
त्यानंतर काल्याच्या कीर्तन होणार असून या कीर्तनाने सप्ताहाचा समारोप बुंदी व काल्याचा प्रसाद वितरणाने केला जाणार आहे. दरम्यान 25 ते 3 मार्चपर्यंत दररोज रात्री पारंपरिक पंगत होणार आहे. सप्ताहात दररोज सकाळी 5 ते 6 काकडा भजन, सकाळी 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 4 ते 5 प्रवचन, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन होणार आहे. दरम्यान रात्रीला 9 ते 11 या वेळेत नामवंत कीर्तनकारांचे हरिकीर्तन होणार आहे. कीर्तनानंतर लगेच राधा कृष्ण हस्ते दहीहंडी फोडण्यात येऊन भव्य बुंदी आणि काल्याच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात येईल. त्यानंतर रात्रीला बैलगाडीतून शहरातील मुख्य रस्त्याने राधा कृष्णाची मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात काढली जाणार आहे. एकूणच यात्रा महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून मंदिराची रंगरंगोटीचे काम शेवटच्या टप्प्यात आले आहे. यात्रा काळात भाविकांची गैरसोय होणार नाही याचे उत्कृष्ट नियोजन केले आहे. शुद्ध पाणी, स्वच्छतागृह, भोजन कक्ष, दर्शन रांगा, देणगी कक्ष, विविध 16 प्रकारच्या समित्यांची स्थापना केली आहे. पंचक्रोशीतील भाविक भक्त व यात्रेकरूंनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री परमेश्वर मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीरचंद श्री श्रीमाळ, सेक्रेटरी अनंता देवकते, संचालक राजेश्वर चिंतावार, देविदास मुधोळकर, प्रकाश कोमावार, श्याम पवनेकर, विठ्ठलराव वानखेडे, प्रकाश शिंदे, राजाराम झरेवाड, वामनराव बनसोडे, लताबाई पाधे, लताबाई मुलंगे, माधवराव पाळजकर, मधुराबाई भोयर, शांतीलाल श्रीश्रीमाळ, ॲड. दिलीप राठोड, अनिल मादसवार, संजय माने, विलास वानखेडे, गजानन मुतलवाड, लिपिक बाबूराव भोयर आदींसह गावकरी मंडळी व यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे.